दंडवत प्रणाम. आपण महानुभाव पंथामध्ये पदार्पण केलेलं आहे. उपदेश घेणे म्हणजे आपण महानुभाव पंथाचा अनुग्रह स्वीकारला, परंतु उपदेश घेतल्यानंतर जीवाने काय करावं, कोणता विधी आचरावा या गोष्टीचं ज्ञान करून घेणे तेवढंच महत्त्वाचं असते. बरेचशी मंडळी आपण उपदेश घेतला परंतु स्मरण करत नाही, पारायण करीत नाही, देवधर्म आचरित नाही आणि जो स्वामींनी सांगितलेला विधी तो करीत नाही. त्यामुळे परमेश्वराची प्राप्ती कशी होईल? म्हणून स्वामींनी जो सांगितलेला विधी आहे तो विधी आपण नित्यदिनी पाळला पाहिजे. तो विधी केल्याशिवाय आपल्याला त्याचं गोमटं लागणार नाही, म्हणून तो विधी आपण अत्यंत महत्त्वाचा आहे. विधीमध्ये दोन विधी दिलेले आहेत, एक नित्यविधी आणि एक निमित्तविधी. तर नित्यविधीमध्ये आपण नेहमी स्मरण करावं. परमेश्वराने सांगितलेला जो महत्त्वाचा विधी म्हणजे त्याला कोणत्याही प्रकारचं मूल्य लागत नाही आणि स्मरण म्हणजे हे अंतःकरणामध्ये अंतःकरणातून बोलल्या जाते आणि तो संचारी जो आनंद आहे तो आपल्याला मिळतो. तसेच परमेश्वराचं स्मरण करीत असताना आपण जो परमेश्वराने सांगितलेला जो नामस्मरणाचा विधी आहे तर कोणत्याही क्रियेने फळे मिळतील, बाकीच्या क्रियेने फळे मिळतात, परंतु परमेश्वराच्या नामस्मरणाने काय होते तर प्राप्ती ते करी. परमेश्वराचं जे साध्यपर आहे, साध्यपर प्राप्ती आहे ती आपल्याला परमेश्वराच्या नामस्मरणामुळे मिळते. म्हणूनच स्वामींनी चांगदेव भट्टांना वेरूळला विधी सांगितलेला आहे की भट्टो, तुम्ही आता गावाला जाल, एक मास तुम्ही आमच्याबरोबर होते, तर तुम्ही घरी गेल्यानंतर काय कराल? म्हणून स्वामी त्यांना निरूपण करतात की गावाला गेल्यानंतर तुम्ही आम्हाला आठवा, एक दोन वेळा आठवा, सात पाच वेळा आठवा, दहा वीस वेळा आठवा, म्हणजे अष्टप्रहर आमचं स्मरण करा. परंतु अष्टप्रहर स्मरण नाही झालं तरी बारा तास तरी करा, बारा तास नाही झालं तरी तीन तास करा. आणि अशा प्रकारचा स्वामींनी स्मरणाचा विधी चांगदेव भट्टांना सांगितलेला आहे. गाव जोगेश्वरीला स्वामी असताना त्या ठिकाणी अवडळ आणि उमाईसा हे स्वामींच्या दर्शनाला गेली.
पहाटे स्वामी परिश्रम सारून आले तेव्हा उमाईसा झोपलेली होती आणि अवडळभट्ट बसलेले होते. तेव्हा अवडळभट्ट उमाईसाला म्हणतात, उमाई उमाई उठ, स्वामी आलेले आहेत. मग ती उठली. स्वामी त्यांना म्हणतात की धाये तव खाईजे पाहे तव निजे तैसे नाही की बाई, पोटभर खायचं आणि जेवढ्या वेळ वाटलं तेवढं झोपायचं तसं नाही. प्रातःकाळी उठीजे तो स्वारस्य तुकाळ देवता हृदयाशी. प्रातःकाळचा विधी म्हणजे सकाळचा तीन ते सहाचा विधी स्वामींनी अत्यंत महत्त्वाचा सांगितलेला आहे. जर आपल्याला सकाळी तीन वाजता जेव्हा जाग येईल तेव्हा जर आपण स्मरण केलं आणि अर्धा तास का होईना स्मरण केलं आणि पुन्हा झोपले तरी स्वामींच्या वचनाचं पालन आपण केलेलं आहे. म्हणून वचन पालन हे स्वामींचं सन्निधान आपल्याला या कलियुगामध्ये आहे. म्हणून स्वामींनी सांगितलेला जो विधी आहे त्या वचनाचं पालन करणे म्हणजेच आपण आपल्याला स्वामींचं सन्निधान आपल्याला लाभते आणि विधी पालनाचा गोमट लागते. स्वामींनी जो आपल्याला विधी दिलेला आहे त्या विधीचा यथा यथार्थपणे तो विधी आचरणे, अशा प्रकारे जर आपण धर्म आचरला तर आपल्याला विनामूल्य कोणत्याही प्रकारचा खर्च न करता परमेश्वर प्राप्ती आपल्याला होऊ शकते. आणि जो भावपूर्वक विधी आहे त्या भावपूर्वक विधीचा जो काही आपल्याला फळ लागते, पूजनाचं वे फळ वेगळं, गंधअक्षरा आरती वाढण्याचं फळ वेगळं, अशा प्रकारचा जो विधी आहे, अन्नदानाचं फळ वेगळं, अशा प्रकारचा जो विधी आहे तो प्रत्येक विधी स्वामींनी सांगितलेला तो आपण नित्य विधीमध्ये आचरावा. अशा प्रकारच्या साधकांनो जास्तीत जास्त परमेश्वर प्राप्त करण्याचा जो विधी आहे तो म्हणजे नामस्मरण, तो प्रत्येकाने आपल्या आचरणात आणावा. दंडवत प्रणाम.